थोडं तुझं थोडं माझं ही मालिका कमी वेळात खूप गाजली. प्रेक्षकांना नेहमी ही उत्सुकता असते की या मालिकेतील कलाकारांचे खरे जोडीदार नेमके कोण आहेत. चला तर आज जाणून घेऊया. या मालिकेतील पहिल्या क्रमांकावर येतो आपल्या सगळ्यांचा लाडका समीर परांजपे म्हणजेच तेजस. याच्या बायकोचे नाव आहे अनुजा परांजपे. काही वर्षाआधीच दोघांनी लग्न केले आणि दोघांचा आता सुखी संसार सुरू आहे. अनुजा परांजपे एक फोटोग्राफर असून हाऊसवाईफ आहे. तिने सुद्धा याआधी अनेक मालिकांमध्ये काम केलेले आहे. आता दुसऱ्या क्रमांकावर येतो अमोघ चंदन. याने सुद्धा अनेक मराठी मालिकांमध्ये काम केलेले असून तो सध्या या मालिकेमध्ये दिनेशची भूमिका साकारत आहे. त्याच्या बायकोचे नाव आहे अस्मिता चंदन. ती एक हाऊसवाईफ आहे. आता या मालिकेतील तिसऱ्या क्रमांकावर आहे अंजली जोगलेकर. यांना तुम्ही देवमाणूस या मालिकेमध्ये पाहिलेलं असणार. आता यांच्या पतीचे नाव काय असा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असेल, तर त्याचे नाव आहे अंकुश मोंढेकर. दोघांनी एकत्र देवमाणूस या मालिकेमध्ये काम केलेले होते. देवमाणूस ही मालिका भरपूर गाजलेली होती. आता या मालिकेतील सगळ्यात खलनायकाची भूमिका साकारणारे गायत्री म्हणजेच मानसी कुलकर्णी, तर हिचा डिवोर्स झालेला असून ही हिच्या मुलीला घेऊन एक सिंगल पॅरेंट्सचे काम करत आहे. त्यामुळे हिच्या पतीचे फोटो आम्हाला कुठेही मिळालेले नाही. आता या मालिकेतील परत एक प्रौढ कलाकार म्हणजे शिव शैलेश कोरडे, जो मानसीच्या वडिलाची भूमिका साकारत आहे. ते सुद्धा त्यांच्या बायकोसोबतचे फोटो नेहमी सोशल मीडियावर शेअर करत असून त्यांच्या बायकोचे नाव सृष्टी कुलकर्णी आहे. दोघांचा संसार थाटामाटात सुरू आहे. आता या मालिकेतील हँडसम कलाकार म्हणजेच रणजित, ज्याचे खरे नाव आहे ओमप्रकाश शिंदे. याचे सध्या लग्न झालेले नाही आहे, परंतु काही वेळाआधी त्याचे नाव तन्वी बर्वेसोबत जोडले गेलेले होते. हिला तुम्ही टिपक्याची रांगोळी या मालिकेमध्ये पाहिलेलं असणार, परंतु दोघांमध्ये नक्की काय आहे, दोघांचे रिलेशन स्टेटस काय आहे हे सध्या यावर प्रश्नचिन्ह आहे. आता या मालिकेतील शर्वरी पेटकर, हिचेसुद्धा लग्न झालेले नाही, परंतु शर्वरी पेटकरच लवकरच लग्नबंधनात अडकणार अशी न्यूज आलेली आहे. आता या मालिकेतील दुसरी कलाकार म्हणजेच मानसी उतेकर. ही सध्या खूप छोटी आहे आणि सध्या ती तिचे शिक्षण पूर्ण करत असून तिने सध्या तरी लग्नाचा विचार केलेला नाही. आता या मालिकेतील मुख्य कलाकार म्हणजेच शिवानी सुर्वे. काही महिन्याआधीच ही लग्नबंधनात बांधली गेली, जिच्या नवऱ्याचे नाव आहे अजिंक्य नानवरे. तो झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेमध्ये उत्तम अभिनय साकारत आहे. दोघांचं भरपूर वर्षाचं प्रेम होतं आणि आता त्यांनी लग्न केलेलं आहे.